हॅलो हाय फ्रेंड्स, आता आम्ही चाललो आहे फिरायला. मी, माझा नवरा आणि माझा छोटू. हे बघा पिट्टू, हाय बोल, हाय. आता आम्ही चाललो देवगडला. हे आमच्या इकडचं गणपती. आमच्या इकडचं वाडा तर समुद्र.
समुद्र आहे, वाडी आहे, खाडी आहे. वाडकर खाडी आहे नाही.
काय माहित, मला पण नाही, मी समुद्र बोलते.
बोल खाडी खाडी आहे. दोन दाखव.
इथे मच्छी वगैरे पकडतात. जामसंड्यात पोहोचलो आहे. हे जामसंडा, अगोदर जामसंडा लागतं मग देवगड. आलो आहे देवगडला. इकडच्या मच्छीवाल्या. ही कॅट आहे, किती क्यूट आहे. आता आम्ही आलो या छोट्याशा दुकानात पाणीपुरी खायला. आम्हाला फ्रँकी खायची होती, ते दुकान बंद होतं देवगडचं. मग आता आम्ही जामसंड्यात आलो आहे. इथे चायनीज भेल खूप मस्त भेटते. मी शेवपुरी खाते आता. ते काका खूप भारी बनवतात. पाणीपुरी टेस्टी आहे. आम्ही जामसंड्यात आलोय कांदा भजी घ्यायला, तसंच त्या आजीच्या घरी आलोय. हा बंड्या त्यांचा.
असं होतं आमच्याकडे.
बंड्या.
तू शेंग खातो शेंगे?
आजीने आम्हाला शेंगदाणे खायला दिले आहेत. नाही, त्यांचं हॉटेल आहे छोटंसं. त्यांनी भजी करून दिली आहे त्यांच्या सुनेनी. काकी, इथे बघा, यांनी भजी केली आहे, त्यात आम्ही भजी घेतोय. जस्ट. लिओ, लिओ,
बघ बघ, ह्या बघ, हा बघ कसं मस्ती करतात.
आमचा लिओ कांदा भजी खातोय. लिओ. आता आम्ही घरी बसलो आहे. आमचा लिओ बघा.
इकडे दाखवू.
चला, बाय.